नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर स्टँड घेतलेला आहे मी, तर आता रुटीनला लागते. जावाई बापू आहेत घरात आणि गाईसोबत कुठं चाललेत बघा, तुम्हाला त्या दोघांची नाटकं दाखवते. गायू आणि पप्पांना चोरी करायला पाठवते, ते पण काय तुम्हाला सांगते मी. आणि गायू राणी आणि पप्पा आहेत. मी आता चालले, इथं स्टँड ठेवले, कपडे वगैरे, स्वयंपाकाची तयारी आणि कपडे धुवायला काढलेले आहेत. एवढी सगळी कामं तशीच आहेत, पण त्याच्या आधी गायू राणी आणि पप्पांना पाठवते थोडंसं. गायूला आंघोळ घातलेली आहे पप्पांनी आता अशी. आणि मग चला आता कुठे जाते चोरी करायला ती नक्की बघा गायू आणि पप्पांना.
तुम्हाला मी दाखवते किशा आणि पप्पाचं. आता इथे येणार आहेत, खालची गेली आपली शेजारनी, तर कसं वाटतं आहे का नाही? तर बघा इथे एकच वेळा पाऊस पडलेला, गरमी खूप आहे. कपडे सुकवलेले आहेत आपले इथं असेच. तर हे बघा शेवग्याचं झाड. पाल्याची भाजी कशी बनवायची कमेंटमध्ये कसं टाका थोडं कमेंट. म्हणजे हे जे पाला आहेत ना शेवग्याचे, ते आलेत, कवळे कवळे पत्ते आहेत. मग त्या पाल्याची भाजी कशी बनवायची सांगा मला. आणि हे बघा तिशाचा आवाज कुठं ना कुठं येतोय. आता इथे येते ना, खालचे शेजारचे गेलेत आपल्या. ते बघा पिलूचा ड्रेस घातलाय तिकडे बघा, तिला वाक आलेला आहे किशाचं. किशा होय होय संजू एक ए क्रो आलाय वर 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 वर, ऊपर देखो ऊपर, हाय करो हाय करो. तर दीदीचा ड्रेस घालून गेली आहे, ह्योच पाहिजेल. तर तिथं जावा तिथं. तर आता किशान पप्पाची करामत बघा आता, दोघं पण काय करतात आपण बघू. संजोग इकडे या, उधर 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 उधर. चोरी करायला लागलेत दाजी. समोर समोरचं जाऊ द्या, कवळे कवळे एवढी ही नाहीत. माझ्या घरापुढंच सासरी बघितले ना किती मोठे मोठे झाड होते, मी येताना घेऊन नाही आली. तर आता किती पस्तावा चालू आहे. पण पलीकडचं पण झाडावरचं बघा बरं, दिशी आहे का छोटंसं झाड तिकडच्या बाजूचं. आता कोण पण ही दिसतंय ना इकडचं उघडं आहे, जाळी नाही, मग कोण पण येऊन घेऊन जातंय. आता संजय कुठं घुसला घरात, कोण नाही. तर ती बघा तीन झाडं असून त्या बाईनं लगेच तोंड फुगवलं, एवढी मोठी झाडं असून. तरी शेजारनी होती तरी पण मी खालचं कधी घेतलं नाही, कारण तीच फुगली म्हटले की दुसरी नको फुगायला. म्हटलं त्याच्याशिवाय आपली भाजी काय बनत नाही का. ह्याला बांधून घ्यायचा, वर येईल, बांधायचा आहे झाडाला, हवेत ती पडलंय बघा, वाकलंय खाली.
तर चोरी चाललेली आहे. किशोर्या, किशोर्या, ए के के बघा के तिथं खाली गेलं. हाय करो, हाय हाय. कहाँ जा रहा है? ते जंप करून खेळायला लागले. करू काय माहिती इकडं असं मोसम आहे. संख्या कुठे गेला संख्या आता? हां हां, या आता. हां हां, असं बांधायचं. हां हां, हो का? आता आपल्या हाताला येतं आहे. हां पंडित, आता हाताला येतं आहे बघा. असं बांधाय पाहिजे त्याला छानपैकी हाताला येतं आहे. हे बघा, माझ्या हातात पकडलेलं आहे. हां हां, इथं बांधू. ती खाली थोडं बांधून दिलं का नाही, इथं मधी रस्सीला हो का असं इथं बांधून टाकू त्या रशीनं. तिथं हातापाशी एक रशी बांधून अशी केली तर. आता खालचे लोक येस्तवर आपल्याला ही नाही ना, कोण येणार, काय येणार, कधी येणार. किती वास येतोय. तर जावाई बापू बांधायचा विचार करतेत कढीपत्त्याला. तर किशाला घेऊन या आता. संजय, मुगाची डाळ केली ना आपण. संजय, आजा. हां हां, हाय हाय. बघा किती आगाव आहे पप्पासोबत. ते की कोण नको आहे तिला. बघा, सगळ्याच्या आधी रोड कुठं आहे विचारा. बघा, दुसऱ्या रोडला विसरू. भागना नाही. चलो. क्रो क्रो वर दाखवा की इथं आहे, इथं तिथं आहे ती दाखवा. क्रो बघायला बघतय. क्रो आहे तिथं, पळाला क्रो. तर चला, बघू शकता तुम्ही, आता मी फोडणी लावली तरी पण आता वरनं टाकायचं डाळ. हिरव्या मिरच्याची डाळ बनवलेली आहे. ठीक आहे. अरे यार, सांडलं की माझ्याकडून थोडंसं. तर ह्याच्यात वरनं टाकते. काय करू, चवीला आहे का नाही. हिरव्या मुगाची आहे. नोबिता चालू आहे. हे का किशाचा नोबिता बघितलं? नोबिता मम्मा म्हणते. क्या हुआ? कुछ नहीं, बाहर से कुंडी लगा दिया मुझे. हां, बाहेरनं कुंडी लावून गेलेत. आवाज कमी करते, पूर्ण आवाज सोडून गेलेत. कडा. तर बघा के कसं शिडी चढतंय. संजोग आला माझा. द्या. ओ हो हो, हां, पिशवी घेतली. हा कशा बाय. बघत बघत नाही तोपर्यंत पळा पळा. पप्पा नाही, पप्पा चाललेत बिना सांगता. तिला खेळवून आणलं. आता तिला बघितलं ना लगेच पप्पा करत. तरी बघा, एवढं धुवून घेते आहे का नाही.
हे का साफसफाई करून आता ह्याला थोडंसं ह्याला ठेवते हवेत, मग त्याला कागदात असं हे करून फ्रीजमध्ये ठेवते. हां, क्या हो गया? तर बाय कर दो, बाय. ज्यूस पिएगा का? ड्रेस उठा तुम्हाला. बघितला नवीन ड्रेस आणून कसा टाकलाय. झाडू लावायचा आहे. गायत्री काय आहे? तर तू कोण आहे? तू कोण आहे? बघा, मैं दीदी हूँ. तर चला, काळजी घ्या आणि या खायला. आपली हिरव्या मुगाची, हिरव्या मिरच्या टाकून बनवलेली डाळ आहे. तर धन्यवाद. आता आणायला लेट झालं होतं म्हणून वरनं टाकणार आहे मी कढीपत्ता व्यवस्थित धुवून. तर कुणी कुणी बनवून खाल्लेली आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.